कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना शासकीय सदनिका घोटाळा प्रकरण शिक्षा झाली आहे आणि त्यांना दोन वर्षांची शिक्षा झाल्याने त्यांच्या विधिमंडळ सदस्यत्वाबाबत पेच आहे. याबाबत न्यायालयात आजही निकाल होऊ शकलेला नाही. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. या शिक्षेविरोधात कोकाटे यांनी सोमवारी वरिष्ठ न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयाने त्यांना सुनावणी पूर्ण होईपर्यंत जामीन मंजूर केलेला आहे. कृषीमंत्री कोकाटे यांनी आपले विधिमंडळाचे सदस्यत्व आणि मंत्रिपद कायम ठेवण्यासाठी या शिक्षेला स्थगिती मिळवणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार काल नाशिकच्या न्यायालयात याबाबत याचिका दाखल झाली होती. त्याची सुनावणी आज अपेक्षित होती. न्यायालयाने आज याचिकेवर सुनावणी घेतली आणि त्यावेळी सरकारी वकील यांनी आपली बाजू मांडत स्थगितीला विरोध दर्शवला. त्यानंतर कृषीमंत्री कोकाटे यांच्या वकिलांनी देखील शिक्षेला स्थगितीची मागणी केली आहे. मात्र न्यायालयाने कोणताही निकाल न देता हे एक मार्चला पुढील सुनावणी होईल असं सांगितलं आहे आणि कृषीमंत्री कोकाटे यांच्या शिक्षेला अद्याप स्थगिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे पुढील सुनावणीपर्यंत कृषीमंत्री कोकाटे यांची अस्वस्थता कायम असणार आहे.
काय आता
थोडं अर्जंट बोलवलंय, परत येतोय.
नाही नाही अर्जंट नाही आहे. न्यायालयाचा निकाल लागल्याशिवाय काही नाही रे. काय गेट बसतो. न्यायालयीन बाब आहे, न्यायालयीन बाब संपल्यावर बघू.
आणि या पार्श्वभूमीवर विरोधकांकडून सभापतींवर कारवाईसाठी दबाव वाढण्याची शक्यता आहे. महायुतीच्या सध्याच्या मंत्रिमंडळात शिक्षा झालेले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे पहिलेच मंत्री आहेत. त्यामुळे महायुतीपुढे राजकीय पेच वाढण्याची शक्यता आहे. विरोधकांकडून या संधीचा लाभ उठवण्यासाठी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाईची मागणी होत आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.